मी आता काळूबाईला चाललेलो आहे आणि ह्या डोंगरामध्ये खूप मोठा पाऊस आहे बघा. असा हा रस्ता आहे आणि पाठीमागं धबधबा आहे बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. संपूर्ण मांढरगड मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, हा धबधबा बघा मित्रांनो. हा मोठा हायवे आहे, खंडाळा घाटामध्ये मी आता उभा आहे बघा. असा हा धबधबा बघा आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे बघा इकडे. तेव्हा मित्रांनो असा हा घाट आहे आणि हे सुंदर असं नेचर आहे बघा. प्रत्येक घाटावरनं बघा धबधबा घसरत आहे बघा मित्रांनो. किती छान आणि फ्रेश वातावरण वाटतंय बघा. तिकडं पण मोठा डोंगर आहे. समोर बघा किती मोठं धुका आहे बघा. तेव्हा असे धबधबे बारीक बारीक पाझरत आहेत बघा. बघा समोर. आणि आता आपण जवळजवळ वीस पंचवीस किलोमीटर राहिलेलं आहे बघा काळूबाई. माझ्या मागं पण एक कार आहे. आपण दमादमाने चाललेलो आहे, आपल्याला काही गडबड नाहीये. आता काळूबाई जवळच आलेले आहे. संपूर्ण मांढरगड मी तुम्हाला दाखवणार आहे बघा. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या. असा हा गड सजलेला आहे बघा. हे बघा मित्रांनो, आता आपण जवळच आलेलो आहे. हे दिसतंय ते मांढरगड आहे बघा. आता काळूबाईचं मंदिर तिथं जवळच आहे. तेव्हा समोर आहे काळूबाईचं मंदिर.
तर आता आपण तिकडे जाणार आहोत. खूप अवघड घाट आहे आणि खूप कष्ट करून वर आलेलो आहे. व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो. आता ही घाट सुरू झालाय. घाट सुरू झाल्यावर लगेच हे असे पोटल्या बांधलेले पिशव्या आपल्याला दिसत्याला बघा मित्रांनो. याच्यामध्ये कोणाचं करणी धरणी कोणी काय केलेलं असेल, नजर बाधा, या पोटलीमध्ये भरून इथे काळूबाईच्या डोंगरी सोडतात किंवा कोणाला करणी करायची असेल किंवा काय, तर हे असं प्रत्येक झाडांना आहे बघा मित्रांनो. आणि ही मोठा डोंगर आहे, आता आपण ह्या डोंगराच्या वर आहोत. बघा हे अशा पिशव्या सगळीकडे बांधलेल्या आहेत बघा, सर्रास सगळीकडे बांधलेल्या आहेत डोंगरी. ह्या काय असं आहे देवीचं महत्व त्यांनाच माहित. हो, आपण आता काळूबाईची ओटी भरलेली आहे. खण, नारळ, लिंबू, हळद, कुंकू, खडी साखर, उदबत्ती सर्व घेतलेलं आहे. आता आपण ह्याची काळूबाईची ओटी भरणार आहोत. काळूबाईचा गाभारा हा चांदीचा आहे बघा.
ओमकार विश्वस्त.
मामी
हम्म.
चढवायची. आपली वटी दिली का रे? वटी दिली का आपली?
Thank you मित्रांनो, आता आपलं काळूबाईचं दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा बघा.
आता इथं काम पण चालू आहे बघा मित्रांनो. असं हे मांढरगड विविधतेनं नटले बघा मित्रांनो. आणि इथं गार वारा आहे बघा मित्रांनो इथे. असं हे मंदिर आहे बघा काळूबाईचं.
ये इकडे.
कसा वारा आहे बघा, धुका आहे बघा. इथं मरी माता लक्ष्मी माताचं मंदिर आहे.
अगं ते गावात ठेव की तिथं. कुठं आहे? ते चांगलं ठेवला की वाऱ्यानं जायचे परत. तिथं ठेवू दे, उघडं म्हणजे वाटतं तरी.
वाऱ्यानं पळतंय.
माझा बी काढा.
नको नको, आमचं नको. <laughs> आम्ही बसतोय या फोटो घेऊन.
असे मांढरगडला छोटे छोटे मंदिर खूप आहेत बघा मित्रांनो.
हं. आमचं नाही काढणार.
हे काळूबाई देवस्थानामधील गांगजी बाबा आहेत बघा, गंगाजी बाबा. आपण त्यांचं दर्शन घेणार आहोत. हे गंगाजी बाबा आहेत बघा मित्रांनो. नव्याने मंदिर जसं बांधत आहेत काळूबाईचं तसंही हे बांधलेलं आहे आणि सुविधा या मंदिराच्या परिसरात वाढत आहेत बघा मित्रांनो. तुम्ही कधी आल्यानंतर काळूबाईचं दर्शन घ्या आणि गंगाजी बाबांचंही दर्शन घ्या. हे मांगीर बुवा देवस्थान आहे बघा मित्रांनो. अखंड आराधी लोकांचं देवस्थान आणि श्रद्धास्थान आणि जोगती लोकांचं देवस्थान श्रद्धास्थान असलेलं हे मांढरगड आहे. धावजी पाटील म्हसोबा.
मावशे मध्ये बसू नको, पुरत पटकन.
ते तिकडे घे देव.
दागदागिने, पर्स, मोबाईल, पैसे सांभाळा. लहान मुलांना सांभाळा. चोर सावध राहा. बेवारस वस्तूंना हात लावू नका. सुरक्षेच्या कारणास्तव देवस्थानात नारळ फोडू नये. ते देवीला अर्पणच करावे.
मित्रांनो, काळूबाईच्या तिकडे जाताना डोंगरी असा धबधबा आहे बघा, फुल धबधबा बघा, फुल खूप मोठा धबधबा आहे. आणि इकडं अशी दरी आहे बघा आणि तिकडं मांढरगड आहे बघा. आता आपण धबधबा पूर्ण पाहिलेला आहे बघा, लय मस्त वाटतंय.
देवीच्या मंदिरात चांदीचं काम करण्यात या काळी ज्या भाविकांना देणगी
नमस्कार मित्रांनो, आपण मांढरगडला आलेलो आहे आणि काळूबाईचं दर्शन घेतलेलं आहे बघा.
अशा भाविकांनी देवस्थान देणगी काउंटरवर
मांढरगड हे जागृत देवस्थान आहे. आई काळूबाईचं आपण दर्शन घेतलेलं आहे.
आपल्याला
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.
देवस्थानशिवाय इतरांच्या कुठंही देणगी देऊ नये.
चला आता आपण मांढरगडचं दर्शन घेतलेलं आहे.
असे
परमभक्त दादासाहेब विठोबा फाळके.
या धबधब्यातून आपण काळूबाईचं दर्शन घेतलेलं आहे आणि पावसात येण्याची मज्जाच खूप वेगळी असते. सगळ्या डोंगरावरून धबधबा असतो. खूप मस्त एन्जॉय केले बघा. हा असा धबधबा आहे बघा आणि इकडं अशी दरी आहे बघा.